सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. शुभ सकाळ.
माझ्याकडून पण सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही सगळ्यांनी येलो येलो घातलंय कारण आज गुरुपौर्णिमा आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, सुखासमाधानाचा आणि भरभराटीचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना.
हाय हॅलो सगळ्यांना शुभ सकाळ. पप्पा
खोटं वाटतंय म्हटलं, खरंच जातोय दुपारी.
मम्मी.
पड पड. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. शुभ सकाळ.
माझ्याकडून पण सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही सगळ्यांनी येलो येलो घातलंय कारण आज गुरुपौर्णिमा आहे.
मी पण पिवळी साडी नेसली आहे आणि पूजा चालली आता हॉस्पिटलला. टिफिन वगैरे झालेला आहे. मेथीची भाजी, बाजरीची भाकरीच केली तिला टिफिनला. आणि चला आता मस्तपैकी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, स्किप न करता बघत राहा. आज पूजाच्या टिफिनला मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी केली होती. सकाळी सकाळी कामांची घाई गडबडच असते, ती असते तोपर्यंत तिचीच सर्व काही आवरावर चालू असते. ती गेल्यानंतर मग आमचा चहा होतो आणि मिस्टरांना, माझ्या लहान नणंदबाई पण आलेल्या आहे, तर त्यांनाही चहा दिला. मी सकाळी लिंबू पाणी घेत असते. त्यानंतर मग बाकीची सर्व काही घरातली कामं आवरली आणि मला जायचं होतं माहेरी, कारण आज आहे गुरुपौर्णिमा. तर म्हणतात ना, सर्वात पहिले गुरु आपले आईवडीलच असतात. तर म्हटलं चला आज आईवडिलांच्या पाया पडू आणि भेटून पण येऊ आईला आणि वडिलांना. मोठी बहीण पण आलेली होती इथे. आपल्या जीवनामध्ये गुरुला खूप जास्त महत्त्व दिलं जातं, कारण आपले गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशामध्ये नेत असतात. आणि सर्वात पहिले गुरु तर मातापिताच असतात, जे आपल्याला जन्म देतात, शिकवतात, लहानचं मोठं करतात आणि आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी पण शिकवतात. त्यानंतर दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात, जे आपल्याला ज्ञान देण्याचं काम करतात आणि जीवनामध्ये आपलं आयुष्य कसं चांगलं होईल, सुखी होईल याचा मार्ग दाखवतात. आपल्या जीवनामध्ये आपण कोणालाही गुरु करू शकतो, ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाचा भंडार मिळतो, चांगली शिकवण मिळते. मग त्या ठिकाणी आपले आईवडील असो, बहीण असो, मोठा भाऊ असो किंवा शिक्षक असो, आपण त्यांना गुरु करू शकतो. आणि परमेश्वराच्या सानिध्यामध्ये राहून आपल्याला आध्यात्मिकेचा मार्ग सापडतो, ज्या मार्गावरती चालल्याने आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती होते. आणि त्याचबरोबर आपले संस्कार पण तेवढेच महत्त्वाचे. गुरुपौर्णिमेचं केलं ना ग्रीटिंग कार्ड अर्चनाने बनवलं, छान बनवलंय. अंशूच्या स्कूलमध्ये द्यायचंय का? तुझ्या स्कूलमध्ये द्यायचंय का? Bye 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 Anshu.
तुझ्या मॅडमने
पप्पांनी वॉच ऑर्डर केले आज आता.
ऐकलं ना बाबा, बुट्ट ऑर्डर केली. किती वेळ सांगू तो? बाय करा, चला परत येते. हां चला आता घरी जायचंय. Bye bye.
पटकन ये.
हां.
एक मिनिटात ये.
थोडा वेळ माहेरी थांबली आणि त्यानंतर मग मला जायचं होतं महाराजांच्या दर्शनासाठी, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. तर आमच्या सिन्नरमध्ये ना श्री स्वामी समर्थ महाराजांचं भव्य असं मंदिर आहे. याआधी पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मंदिर दाखवलेलं आहे. आता इथे सकाळपासून आहे ना बरेच भाविक दर्शनासाठी येत होते महाराजांच्या आणि बाहेरच इथे हे श्रीफळ वगैरे विकत होते. तर इथून मी एक श्रीफळ, अगरबत्ती, खडीसाखर, फुलं वगैरे घेतली महाराजांना अर्पण करण्यासाठी. आणि आतमध्ये गेल्यानंतर सर्वात आधी इथे पाय धुवावे लागतात, तर पाण्याची सोय वगैरे केलेली आहे तिथे. त्यानंतर मग मंदिराच्या बाहेर आहे ना मोठं हे औदुंबराचं झाड आहे, तर इथे ना 5, 7, 21 अशा प्रदक्षिणा घालतात. त्यानंतर मग आतमध्ये महाराजांच्या दर्शनाला जातात. तर मी पण इथे 5 प्रदक्षिणा घातल्या. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहे ना गर्दीच होती मंदिरामध्ये. तर म्हटलं चला रोजचं आपलं काम असतं ते काही चुकणार नाही, पण आपल्याला परमेश्वरासाठी पण वेळ काढावा लागतो. तर इथे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये येऊन खूप छान वाटलं. बरेच भाविक आतमध्ये ना बसलेले आहे. तर गुरुपौर्णिमेला गुरुपद पण घेतात ना, तर इथे ना काही भाविक आहे ना गुरुपद घेत होते. तर महाराजांची छोटीशी पितळीची अशी मूर्त तांब्याच्या ताटामध्ये ठेवलेली असते आणि अभिषेक वगैरे करतात आणि गुरुपद घेतात. तर इथे काही मुली बसलेल्या आहे ज्या सेवेकरी असतात, त्याच सर्व काही हे बघतात. आणि महाराजांची पालखी पण आहे, तर मला असं वाटतं संध्याकाळी पालखी निघेल. आणि इथे मी आता दर्शनाला आलेली आहे. तर फुलं, नारळ, श्रीफळ इथेच ठेवलं जातं आणि हात जोडून महाराजांना प्रार्थना केली आणि प्रसाद म्हणून इथे राजगिरा लाडू ठेवलेले होते. माझ्यासोबत राहुलच आला, मिस्टर नव्हते घरी कारण ते शेतात गेले होते. आणि माझ्या लहान नणंदबाई आहे ना माझ्या मोठ्या सासूबाईंच्या घरी गेल्या होत्या तिथे त्यांना भेटायला, त्यामुळे मग त्या पण माझ्यासोबत नव्हत्या. त्यानंतर येणार होत्या दर्शनाला. तर इथे ना खूप मोठा हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो लावलेला आहे आणि बाजूला कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचा फोटो. आणि हे सर्व काही भाविक इथे गुरुपद घेण्यासाठी बसलेले आहे. ज्यांना महाराजांना गुरु करायचे ना ते सर्व भाविक इथे ना बसलेले होते, त्यांची पूजा चालू होती. त्यानंतर आता बाजूला तुम्हाला होम हवन कुंड ठेवलेला आहे, तर तिथे दाखवते. इथे पण बऱ्याच वेळेस आहे ना यज्ञ होत असतात, जसं चंडीयाग वगैरे जे पण यज्ञ होतात ते इथेच होतात. आणि ज्यावेळेस मंदिरामध्ये काही कार्यक्रम होतात तर त्यावेळेस मी येत असते, तुम्हाला त्यावेळेस मी नक्की दाखवेल. इथे पण महाराजांचा मोठा फोटो ठेवलेला आहे, इथे पण आम्ही दर्शन घेतलं.
मंदिराच्या बाजूला आहे ना एक शॉप आहे, तर इथे ना देवपूजेच्या बऱ्याच वस्तू मिळतात. आणि आज मला आहे ना श्रीयंत्र ठेवण्यासाठी आसन घ्यायचं होतं. मी छोटा चौरंग नेलेला होता, त्यावरती ठेवत होते आसन, पण आज म्हटलं हे घेऊन जाऊ, बऱ्याच दिवसांपासून मला घ्यायचं होतं. तर इथे मी ही छोटीशी माळ घेतली, हे पूजासाठीच आणलं होतं मी. तर तिने कॅबिनमध्ये बाप्पांना ठेवलेलं आहे ना त्यांच्यासाठी. आणि अष्टीगंध केशरचा घेऊन आले मी, यामध्ये पावडर आहे. आणि हा त्या दिवशी मी आणला होता ओला चंदन तिलक, हा पण केसरचा आहे, पण याची प्राईज एका ताईंनी मला विचारली होती, तर 35 रुपयाला आणला आहे मी हा. तेव्हा मी प्राईज बघितली नव्हती. आणि अष्टीगंध मी 25 रुपयाला आणला आहे आत्ता त्यांच्या शॉपमधून. आणि हे लाल फूल आणलं आहे गुलाबाचं श्रीयंत्राला वाहण्यासाठी. सकाळी मी खूप छान मस्त पूजा केली होती, तर सर्व देवांना आज आहे ना मस्त उजळवलं आणि पूजा केली. पिवळेच फुलं वाहिले मी आज, कारण आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे सर्व देवांना पिवळेच फुलं वाहिली आणि मी पण पिवळी साडी नेसली. आज आहे ना पिवळं वस्त्र घालून पूजा केली ना तर चांगलं असतं असं म्हणतात म्हणून. तर इथे मी श्रीयंत्र चौरंगावरतीच ठेवलं होतं ना, तर आता त्यावरती हे आसन ठेवते. आणि आसनमध्ये असं लाल वेल्वेट लावलेलं आहे, त्यावरतीच मी श्रीयंत्र ठेवलं. आणि सकाळी मी पूजा केली होती श्रीयंत्राची, त्यावरती कमळगट्ट्याची माळ पण ठेवायची असते. श्रीयंत्र भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे, तर त्यांना कमळाची फुलं खूप प्रिय असतात ना, आणि आपण रोज कमळाची फुलं त्यांना वाहू शकत नाही, म्हणून हे कमळाच्या बीजापासून बनवलेले कमळगट्टे असतात, तर त्याची माळ आहे ना आपण व्हायची असते, म्हणजे आपल्याला कमळाची फुलं वाहण्याचं पुण्य मिळतं. आणि श्रीयंत्रावरती लाल रंगाचंच फुल व्हायचं असतं, म्हणून मी गुलाबाचं फुल आणलं होतं आणि छान पूजा करून घेतली. आणि आता रात्रीचा स्वयंपाक बनवते. तर इथं कढईमध्ये मी ना शेंगदाण्याचं झिरकं बनवलं आहे. झिरकं तुम्हाला माहितीच असेल बऱ्याच जणांना, कोणी याला शेंगदाण्याचं बट्टही म्हणतात. आणि दुसऱ्या शेगडीवरती इथे मी दूध तापत ठेवले, तर खीर बनवायची आहे, नैवेद्य करायचं आहे महाराजांना आणि देवांना. तर म्हटलं चला काहीतरी गोड पदार्थ पण पाहिजे ना. थोडेसे तांदूळ मी पाण्यात भिजत टाकले होते आणि त्यानंतर दुधातच मी डायरेक्ट तांदूळ धुवून टाकले. दुधामध्येच हे तांदूळ मी शिजवून घेणार आहे. तर तांदूळ मी अख्खेच वापरले इथे खिरीसाठी. आणि महाराजांना म्हणतात ना कांद्याची भजी खूप आवडतात, तर म्हणून मी उभा कांदा इथे कापून घेतला आहे. तर थोडाच कापला आहे, खूप जास्त नाही करत आहे भजी मी, कारण कालच पाववडे खाल्लेले आहे. पण महाराजांच्या आवडीचं जेवण म्हणून मी कांदा भजी बनवते आणि कांदा भजीची रेसिपी पण मी तुम्हाला शेअर करते थोडक्यात. इथे मी कांदा कापून घेतला आहे उभा आणि त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ टाकलं. हे टाकल्यानंतर आता हे सर्व काही हाताने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आलं लसणाची पेस्ट पण तुम्ही टाकू शकता, मी पण टाकले अर्धा चमचा. आणि हे सर्व काही असं मिक्स करून एक 10 मिनिटासाठी ना असंच ठेवायचं, म्हणजे कांद्याला आहे ना आपोआप पाणी सुटतं. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. दुसऱ्या शेगडीवरती खीर पण शिजत आलेली होती आणि थोडंफार दूध पण आटलं आहे. तर हे बघा तांदूळ पण शिजले. लगेच यामध्ये मी चवीनुसार साखर टाकली, खूप जास्त गोड नाही केली.
आणि काजू बदामाचे काप तुकडे करून घेतले होते, तेही त्यामध्ये टाकले आणि त्यानंतर वेलची पावडर टाकली थोडीशी पाव चमचा. आता हे पुन्हा चांगलं थोडंफार शिजू देणार आहे. थोडीशी अशी थिक होईपर्यंत खीर शिजू द्यायची. थोडीच बनवली मी, कारण घरात जास्त गोड पण आवडत नाही सर्वांना. आणि थोडंसं तूप टाकलं वरतून मी, साजूक तूप. आता खीर ना छानपैकी 5-1 मिनटं शिजल्यानंतर मस्त होईल. त्यानंतर इकडे मी चपात्याही बनवून घेतल्या. सर्व काही स्वयंपाक झालेला होता. आता शेवटी फक्त कांदा भजी तळायची बाकी होती. कांद्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकल्यामुळे ना कांदा असा ओलसर झाला. आता यामध्ये बारीक कापलेली हिरवीगार कोथिंबीर टाकली. त्यानंतर यामध्ये तांदळाचं पीठ 2 चमचे टाकायचं. 2 चमचे तांदळाचं पीठ टाकल्यामुळे कुरकुरीत होतात मस्त कांदा भजी. आणि त्यानंतर बेसन पीठ टाकायचं. आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये ना ओवा टाकायचा. ओवा थोडासा हातावरती क्रश करून टाकायचा आणि ओवा टाकल्यामुळे ना पोटाचा त्रास पण होत नाही, त्यामुळे मग भजी करताना ओवा नक्की टाकत जा. आता हे सर्व काही हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी एक थेंबही टाकायचा नाही, कारण कांदा ओलसर असल्यामुळे ना पाण्याची गरज इथे लागत नाही. हे चांगलं मिक्स करत असताना जर वाटलं ना आपल्याला की पीठ कमी वाटतंय तरच पीठ टाकायचं, किंवा मग असं सैल जर वाटलं ना तर पीठ टाकायचं. तर मी थोडंफार सैल वाटतंय ना पीठ, म्हणून इथे राहिलेलं शिल्लक पीठ पण टाकून दिलं, बेसन पीठ. आणि पुन्हा हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. असंच हाताने एकत्र करावं लागतं हे पीठ. त्यानंतर मग याची मस्त भजी सोडायची तेलामध्ये. तेल कढईमध्ये तापलेलं होतं. भजी सोडताना पण गोळे गोळे नाही सोडायचे, असे थोडेसे चुरून टाकायचे. म्हणजे याला आपण खेकडा भजी पण म्हणतो, कारण ती खेकड्यासारखी दिसतात ना, म्हणून कांदा भजीला खेकडा भजी म्हणतात. आणि इथे ना मी भजी मस्त अशी तळून घेतली आहे, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली होती. तर चला म्हटलं आज कमीच बनवली भजी, खूप जास्त नाही बनवली. महाराजांना ताट बनवलं नैवेद्याचं आणि एका ताईंनी सांगितलं होतं मला की एक चपाती नका ठेवीत जाऊ, 2 ठेवा, म्हणून इथे मी 2-2 चपात्या ठेवल्या आहे नैवेद्याच्या ताटामध्ये. सर्वात आधी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला, त्यानंतर आता इथे महाराजांना नैवेद्य दाखवते. तर बरेच जण तुळशीपत्रही ठेवतात नैवेद्यावरती, पण आता रात्रीची तुळस तोडू नाही ना, त्यामुळे मग मी काही तुळशीपत्र ठेवलं नाही, नैवेद्य असंच दाखवला आणि पाया पडली. तर चला आता छान सर्व काही पूजा झाली, नैवेद्यही दाखवला महाराजांना आणि देवांना, आणि आजची गुरुपौर्णिमाही पण खूप छान झाली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर आपण भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.